ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथमधील प्राचीन शिवमंदिरात महाशिवरात्रीनिमित्त आयोजित जत्रेच्या ठिकाणी असलेल्या आरोग्य शिबिरात रुग्णांची सेवा करून घरी परतणाऱ्या जिल्हा शल्यचिकित्सक मनोहर बनसोडे हे दारू पिऊन गाडी चालवतो असं म्हणत वाहतूक पोलिसांनी हुज्जत घातली. चला दोघांची मेडिकल तपासणी करूया असं उलट आवाहन दिल्यावर दारूच्या नशेत दिसणाऱ्या वाहतूक पोलीस युनुस मुलानी यांनी पळ काढल्याचं बनसोडे यांनी सांगितलंय. बघूया काय घडलं बनसोडे यांच्याबरोबर.
अ, नमस्कार, मी डॉक्टर मनोहर विठ्ठलराव बनसोडे, जिल्हा शल्यचिकित्सक, उल्हासनगर सेंट्रल हॉस्पिटल. अ, सेंट्रल हॉस्पिटलतर्फे महाशिवरात्रीनिमित्त अ, अंबरनाथ येथे आरोग्य शिबिर एक स्टॉल लावलेलं होतं. महाशिवरात्रीच्या दिवशी प्रचंड गर्दी असल्यामुळे आणि उन्हाचा तडाखा असल्यामुळे बरेचसे रुग्ण हे उन्हामध्ये भोळ येऊन तिथे येत होते. दिवसभर आम्ही तिथे लोकांना ओ आर एस करून देणे, तपासण्या करणे वगैरे एवढे सगळे कामं करून नंतर रात्रीच्या वेळेला घरी परतत असताना प्रेम ऑटोजवळ मी ॲक्टिवामध्ये पेट्रोल भरण्यासाठी गेलो आणि भरून बाहेर आलो. तेवढ्या ह्याच्यामध्ये हे युनुस मुलानी नावाचे पोलीस, त्यांनी मला अगोदर नाव वगैरे काही सांगितलं नाही, पण डायरेक्ट मला पकडलं आणि तुम्ही दारू पिली म्हणून माझ्यावर त्यांनी म्हणजे ब्लेम करायला सुरुवात केली. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आणखी दुसरे दोन पोलीस आले. पोलीस होते का कोण होते माहीत नाही, परंतु त्यांनी काळे जॅकेट घातलेले होते, त्यामुळे मला ते ओळखू आले नाहीत. त्यांना मी म्हटलं, बाबा हे बघा, मी काय स्वतः सिव्हिल सर्जन आहे, माझ्याजवळ असंच आयडेंटिटी कार्ड होतं, दाखवलं, परंतु तरीसुद्धा ते सदर पोलीस मला म्हणतो की तुमच्या काय कपाळावर कोरलं आहे का सिव्हिल सर्जन आहेत म्हणून, चला पोलीस स्टेशनला. मी म्हणलं ठीक आहे, जाऊ पोलीस स्टेशनला, पण मी माझ्या बॉसला फोन लावतो, तुम्ही पण तुमच्या बॉसला फोन लावा. असे म्हणून मी डॉक्टर नांदापूरकर साहेब आमचे उपसंचालक यांना फोन लावला. त्यांनी त्या पोलिसला सांगितलं फोनवर की बाबा ते डॉक्टर कधीही दारूला शिवत नाहीत, कधीही मांसाहार करत नाहीत, त्यांच्यावर एवढं कसं काय ब्लेम लावतो, नाही नाही ते दारू पिऊन नाहीत म्हणून माझ्यावर हे केले. आणि प्रत्यक्षात पाहिलं तर हे तिघेही इतके दारू पिलेले होते की त्यांच्या तोंडाचा वा घाण वास येत होता. म्हणून मग मी म्हटलं आपण एक काम करू, म्हटलं तिघंही जाऊ, सेंट्रल हॉस्पिटल जायचं का उल्हासनगरला जायचं का आणखी जे जेला जायचं का रुक्मिणीबाईला जायचं, तिथे जाऊन आपण तिघाच्याही तपासण्या तुमच्या तुमच्यासहित माझीही करू म्हणलं, आणि कोणाचं म म ब्लडमध्ये अल्कोहोल निघतं ते आपण बघू म्हटलं. आणि खरंच आम्ही निघालो. निघता निघता त्यांच्या मनात काय आलं, त्यांनी मला वाटेत सोडलं आणि पळ काढला मागच्या मागे. मग नंतर मी त्यांना विचारलं, कुठेही तुम्ही आता जाऊ ना आपण पोलीस स्टे पोलीस स्टेशनला किंवा याला दवाखान्यात. नाही म्हणे, मी आता कोणला पोहोचलो. मग बोलतो ना त्याच्यात कोणला पोहोचलो, आता मी नाही येऊ शकत.
म्हणून असा पळ काढून ते निघून गेले. परंतु पुन्हा नंतर मग विचार केला की हे काय कुठलं स्कॅम तर नाही ना, म्हणून मग मी बऱ्याचशा ट्रॅफिक हवालदारांना फोन केले, ट्रॅफिक पोलिसांना फोन केले. नलावडे सुनील म्हणून आहेत त्यांना फोन केला, आकाश चव्हाण म्हणून आहेत त्यांना फोन केला. मग त्यांनी म्हटले हा तो युनुस मुलानी हा इथे पोलीस आहेच, ट्रॅफिक पोलीस आहे आणि त्याला ते काम लावलं होतं. हा पण मग पुन्हा मग त्यांची सारवासारवी सुरू झाली की त्यांना माफ करा, हे करा, ते करा. आणि स्वतः त्याचा मग फोन आला की मला माफ करा म्हणून. त्या फोनची रेकॉर्डिंग आहे माझ्याजवळ, ती तुम्हाला मी सादर करतो प्लीज.
सर, याची तुम्ही लेखी कंप्लेंट केली आहे का?
हो, याविषयी मी माननीय पोलीस आयुक्त ठाणे पोलीस श शहर यांना मी दिलेला आहे लेखी. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्वजण उपवास करत असतात, मी पण उपवास धरला होता. आणि त्या दिवशी जे तिथले समाज कार्यकर्ते आहेत सत्यजित बर्मन यांनी तिथे स्टॉल लावलेलं होतं. त्यांनी मला फक्त शेंगदाणे आणि ताक आणून दिलेलं होतं, तेवढं पिलं आणि दिवसभर म्हणजे पेशंट काढत बसलो होतो आम्ही माझ्या आर बी एस केच्या टीमबरोबर. मग संध्याकाळच्याला थकून आम्ही परतीचा प्रवास करत होतो माणसं कमी झाल्यानंतर, आणि त्यावेळेस हा प्रकार घडला.
या घटनेची लिखित तक्रार जिल्हा शल्य चिकित्सक मनोहर बनसोडे यांनी ठाणे पोलीस आयुक्तांकडे केली आहे. वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यावर काय कारवाई होते याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.